नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कर्जबाजारी होण्याची वेळच येऊ नये म्हणून ज्योतिषशास्त्राने दिलेले आहेत छोटे छोटे उपाय. हे करून आपण कर्जमुक्त राहू शकतो. ज्योतिषशास्त्रात असे काही तोडगे दिले आहेत जे आपल्या दिनचर्येचा भाग बनवले तर आरोग्य, धन, संपत्ती आणि वास्तूमध्ये कशाचीही उणीव भासणार नाही. घरात आपण गृहव्यवस्थेचा एक भाग म्हणून विविध नियम पाळत असतो. ज्योतिषशास्त्राने त्यातच काही असे तोडगे सुचवले आहेत जे केले असता आपली vastu सुखसंपत्ती आरोग्याने परिपूर्ण राहते. ते उपाय कोणते ते आज आपण जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उपाय क्रमांक 1, दर गुरुवारी तुळशीला थोडे थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. उपाय क्रमांक 2, एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान स्तोत्र 11 वेळा म्हणावे. अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. उपाय क्रमांक 3, कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली तुमची सर्व कामे मार्गी लागतील. उपाय क्रमांक 4, दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी कधीच उद्भवणार नाहीत. उपाय क्रमांक 5, घरातील फरशी पुसत असताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतात. उपाय क्रमांक 6, घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळच येणार नाही. उपाय क्रमांक 7, ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ कुंकू अर्पण करून विसर्जित करा. नफा हेच त्याचे सूत्र आहे. उपाय क्रमांक 8, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा नक्की करावा. परिणाम लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी स्थिर होते. उपाय क्रमांक 9, अमावास्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावी व तो कागद मोरीच्या धक्क्यावर व किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा. सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणामी आपल्या घरात अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुखसमृद्धी लाभते. घरात आनंदी वातावरण निर्माण होते.
उपाय क्रमांक 10. रोज रात्री जेवताना अन्नाचा घास बाजूला काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. परिणाम आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कशाची कमी पडू देत नाही. उपाय क्रमांक 11. प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रामध्ये हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. परिणामी नकारात्मक शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून वाईट शक्ती आत येऊ शकत नाही. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.